इचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यान केलाय दंगा, म्हणी एवढा निरोप मोदीला जाऊन सांगा. इचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यान केलाय दंगा, म्हणी एवढा निरोप मोदीला जाऊन सांगा. म्हणी एवढा निरोप मोदीला जाऊन सांगा. ह्या पाकिस्तानला हे कळलं नाही बरं कसं, ह्या पाकिस्तानला हे कळलं नाही बरं कसं, ह्यो आपल्यावरती सारा उलटन भारत देश, ह्यो आपल्यावरती सारा उलटन भारत देश. संघ जवान सोबत हाय आता मोदी, ह्या पाकिस्तानना नाही लागू भारताच्या नादी, ह्या पाकिस्तानना नाही लागू भारताच्या नादी. ह्या भारताला युद्धामध्ये मिळाव बाई यश, परमेश्वराला.